नमस्कार, taichkitchen मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये गौराईसाठी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी मी हे अर्धा किलोचे भाजका पोह्यांचे पॅकेट आणलेले आहे. हे पोहे आता आपण चाळून घेणार आहोत. पोहे मी एका चाळणीत घेऊन चाळून घेते. थोडे थोडे पोहे घेऊन आपल्याला चाळायचे. ह्या पोह्यांमध्ये काही कचरा नसतो, फक्त पोह्यांचेच बारीक कण झालेले असतात. अशा प्रकारे आपण थोडे थोडे करून सगळे चाळून घेऊया. अशा प्रकारे ह्या पोह्यांमध्ये पोह्यांचा चुरा असतो, हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. पोहे मी सर्व चाळून घेतलेले आहेत. माझे पोहे हे सगळे आणलेले एकदम क्रिस्पी आहेत, कारण मी पॅकेटमधनं काढले नव्हते. तुमचे जर पोहे असे थोडेसे मऊ पडले असतील तर तुम्ही ते थोडे कढईमध्ये आधी कोरडेच असे बिना तेलाचे परतून घ्या, म्हणजे ते क्रिस्पी होतील. चिवडा करण्यासाठी मी एका मोठ्या कढईमध्ये अडीचशे मिली तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला हे शेंगदाणे आता तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे मी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही सव्वाशे ते दीडशे ग्रॅम पण घालू शकता. हे आपल्याला आता लो टू मीडियम गॅसवर चांगले खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटं मी शेंगदाणे चांगले लो टू मीडियम गॅसवर खरपूस तळून घेतलेले आहे. ते आता आपण एका ताटात काढून घेऊया. शेंगदाणे तळून झाल्यावर आता ही आपण पन्नास ग्रॅम चिवड्याची डाळ आहे ही तळून घेणार आहोत. ही पण आपल्याला खरपूस रंगावर तळून घ्यायची आहे. तळून झालेली आहे, ही पण आता आपण काढून घेऊया त्याच ताटात. जास्त तेल झालं तर तुम्ही गॅस बंद करून काढा, नाहीतर ते जास्त तळली जाईल. डाळ तळून झाली. आता हे सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते तळून घेणार आहोत. ही अर्धी वाटी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे पण खरपूस रंगावर तळून घ्यायचे. खोबऱ्याचे काप पण तळून काढून घेऊया ताटात.
हे माझ्याकडं पोह्यांचा चिवडा आहे, हा मी तेलात आता तळून घेते. हा शंभर ग्रॅम आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. माझ्याकडे आहे म्हणून मी घालते. हा आपल्याला चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे मक्याचे पोहे चांगले फु फुलेपर्यंत तळून घेतलेले आहेत. मी मगाशी चुकून पोह्यांचा चिवडा बोलली. हे आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. सर्व तळण्याचे जिन्नस आपण तळून घेतलेले आहेत आणि आपण एक्स्ट्राचं तेल काढून घेतले कढईतून. तीन ते चार मोठे चमचे आपण तेल कढईमध्ये ठेवलेलं आहे. सर्व जिन्नस तळलेले आहेत, फक्त आपल्याला पोह्यांपुरतं तेल लागणार आहे. त्या हिशोबाने आपण फक्त पोह्यांसाठी तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे म्हणजे आहेच. त्यात आता आपण फोडणी करूया. एक चमचा मोहरी घालायची, छोटा चमचा आहे म्हणून टाकते. मोहरी चांगली तडतडायला लागली की एक चमचा जिरे घालायचे. आता आपल्याला ह्या एक गड्डी लसूण मी असा फक्त अर्धवट फो ठेचून घेतलेला आहे, साल काढलेली नाहीये, तो घालायचा आहे. थोडं लसूण परतून घेऊया. लसणाचा फक्त थोडासा फ्लेवर चिवड्यामध्ये यायला पाहिजे म्हणून आपण फक्त ठेचून घेतलेला आहे, पूर्ण सोलायचा नाही. आणि ह्या आठ ते दहा हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. मिरच्या एकदम जास्त क्रिस्पी होऊन सफेद कलरवर तळल्या जाईपर्यंत तळायचे आहेत आपल्याला. एकदम खमंग अशी फोडणी करायची आहे. मिरच्या चांगल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ही दोन काड्या कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत ती घालायची आहेत. ती चांगली आपल्याला तेलावर भाजून घ्यायची आहेत, तळून घ्यायचे आहेत. चांगली कढीपत्ता एकदम कडक क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. कढीपत्ता पण चांगला तळून झालेला आहे. कढीपत्त्याचा चांगला असा एकदम मस्त फ्ले सुगंध सुटलेला आहे आणि मस्त अशी फोडणी तयार झाली. आता आपण ह्यात एक चमचा हळद घालायची. हा मसाल्यातला छोटा चमचा आहे म्हणून मी दोन घालते. हळद घालून थोडं परतून एक चमचा मिरची पावडर घालायची.
आणि शेवटी अशी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी परतून घ्यायची. कोथिंबीर नाही घातली तरी चालते, पण छान लागते चिवड्यात, मला आवडते म्हणून मी घातले. सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर चांगलं परतून घेतलं. मीठ आपण ह्या फोडणीतच घातलं तर सर्व चिवड्याला व्यवस्थित लागतं, म्हणून आपण फोडणीतच घातले. मी अर्धे पोहे या परातीत काढून घेतलेले आहे. त्यात आता मी तळलेले सर्व अर्धे अर्धे जिन्नस घालणार आहे. एकदम सगळे पोहे बसणार नाहीत म्हणून मी त्यात अर्धे अर्धे घालते. तळलेले शेंगदाणे, तळलेले सुकं को खोबरं आणि तळलेली चिवड्याची डाळ, तळलेला मक्याचा पोहा, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अर्ध मी नंतर मिक्स करून घेऊन सर्व परत एकत्र करणार आहे. ह्यात बसणार नाही सर्व म्हणून मी वेगवेगळं करते. त्यात आपल्याला आता ही अर्धी फोडणी घालायची आहे. सर्व जिन्नस आपण चिवड्यात चांगले मिक्स करून घेऊया. दोन भागात मी चिवडा केलेला आहे. अर्धा चिवडा कढईमध्ये आहे. आता हे सर्व मिक्स झाल्यावर मी ते दोन्ही मिक्स करून घेईन मोठ्या भांड्यात. आपला कुरकुरीत असा भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.